तुम्ही लाईव्ह. हा, फोड नारळ, चला फोडा, फोड बघा. पाणी पिते, पाणी पे, पुन्हा वाटलं होतं नका. हा, फुट नाही आरमानला फोडतो आता, आरमानला फुट नाही. हम्म फोड. लागला का बाजार टाक मग. हा, फोड. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा. हम्म, चला आता,
सर, तुम्हाला काय म्हणत ना?
चला आता गायत्री मंत्र म्हणा एकदा सगळे. ओम शांती शांती. गुरुर् ब्रह्मा. ओम शांती शांती. Slowly open your eyes.
Sir, मी नव्हते टाकले उठगुल्या काढायला होत्या.
बरं, हा शांत. तर आता आज आपलं सगळ्यांनी माहिती आहे gurupornima आहे. तर मी गुरुपौर्णिमेविषयी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्हीच तुमचे मनोगत किंवा तुमच्या इच्छा काय आहेत ना ते सांगायच्या. तर gurupornima काय असते माहिती आहे का? आध्यात्मिक. ऐका सगळे, आता मी काय सांगायला ते ऐका. सुरज तेवढं ते वाटाभर सगळे नारळ नारळ. तर हा ऐका इकडे सगळे. आध्यात्मिक, तसंच त्याच्या मागे काही वैदिक कारण आहेत. वेद मुशी वेद ऋषींमुळं चालत आलेली परंपरा, त्याच्यानंतर महाभारत लिहिलं, त्याच्या पूर्वी काही वर्षापूर्वी गेलं तर श्री महादेवांना पण एक गुरु म्हणलं गेलं होतं. त्यांचे सप्त ऋषी, सप्त ऋषीविषयी मी मागं सांगितलं होतं. त्या सात ऋषींनी वेगवेगळं ज्ञान घेतलं, वेगवेगळं वेदांचं. आज वेद मी पूर्ण वाचलेले आहेत. वेदांमुळेच आपण जीवन कसं जगावं हे आपल्याला समजतंय. तर तुम्हीही काही दिवसाच्या नंतर जसं जसं पुढे होईल ना, तुम्ही सगळे वेद वाचले पाहिजेत, आपलं अध्यात्म वाचला पाहिजे आणि त्यासोबत विज्ञानाची जोड लावली पाहिजे, तरच आपण आता येणाऱ्या कार्यकालात सगळे चांगले राहणार आहोत. तर आज मी जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला काय वाटते ज्या ज्या मुलांना त्यांनी आज तुम्ही स्वतः तुमचं वैयक्तिक मन मत मांडणार आहोत. तर बोला आता, कोण येतं पहिला? बरं चल चले सुनी ये पुढे बोल. मी बाहेर जातो वाटलंस तुझ्या, तुला काय बोलायचं ते बोलायचं. हम्म जा चल. आज गुरुपौर्णिमेविषयी तुम्हाला सर कसे आहेत, कडू आहेत, गोड आहेत, सरांनी तुम्हाला काय शिकवलंय, एक दोन तुम्हाला, हा बोल, कसं काय काय शिकवलंय, तुम्हाला येत नव्हतं, आता कसं वाटतंय? सर पहिलं रागीट होते का, आता आहेत का, राग येतोय का सरांना? सांगायचं काय? मी एक वर्ष होत आहे आज, एक वर्ष, हा एक वर्ष होत आहे, शांत बसा. एक वर्ष होत आहे, एक वर्षात एकदा पण शांत बसा, एकदा पण सुट्टी न घेता मला शारीरिक कधीतरी म्हणलो का तुम्हाला माझं दुखतंय कधी म्हण,
नाही.
कधी म्हणलो का नाही? घरचा कार्यक्रम असला तुम्हाला सुट्टी आहे म्हणलं का?
नाही.
मला काय टेन्शन आहे कधी दाखवला का तुम्हाला? तुमच्यासाठी एक वर्ष झालं सतत वाचन करतोय, काय सुधारणा करतात, देवाचे पुस्तकं असते ते इतर राजकीय पुस्तकं असते, ते वाचन करून माझ्या स्वतःमध्ये मी सुधारणा करत आहे एक वर्ष. तर तुम्हाला आता काय वाटतंय ते सांगा, माझे काय चुकत असतील गोष्टी ते पण सांगा, तुम्हाला माहिती मी राग ठेवत नाही. तर बोला आता, बोल ते सुने, तुम्हाला काय येतंय काय नाही गलीच तसं पुढे बोल ना, नसलं तर ते अंकिता तू बोल.
काय हो
सर काय शिकलीस? हा थांब, हे यश खाली बस, सर तू राहू दे, तू खाली बस.
खाली
प्रणिता चल बोल, सांग तुला काय येत होतं काय नाही.
तर मी सांगू का?
हा सांग ना. बरं हा
मला एक दोन येत नव्हते, ती पुन्हा अ अला येत नव्हतं, पुन्हा शब्द येईल, पुन्हा सगळं स्पेलिंग पाठ करायला येऊ.
हा येले हा हा बरं ठीक आहे, हे झाले बदल तुझ्या अभ्यासातले सगळेच बदल होत असते, पण तुझ्यामध्ये वागण्यात बदल काय झाले? पहिलं कसं वागत होतेस, आता काय
ती भांडत होते, पुन्हा ती ही करत होते.
शिव्या देत होतेस?
हा, मग ती त्याचा बदल
हा हे शांत बसा. मग अजून बाहेरचं खाणं कमी का? आधी लय खात होतेस, आता कमी झालं का? अजून काय वाटतंय?
कमी झाला.
बरं झालं, एवढेच का बदल? अजून आई बाप्पाला कसं बोलायलीस आता, कसं नाही?
छान.
आधी बोलत नव्हतेस, बरोबर आहे का? आता तुला आई वडिलाची किंमत कळाली, बरोबर आहे का? हा चल बस. अंकिता ये पुढे. बरं हा चला, कोण बोलतंय? बरं हा चल पिऊ बोला.
ए शांत बसा. ए त्याला कशाला आणलं ते सुने, बाहेर घेऊन जा त्याला, हे होत असेल तर राहू दे,
चल बाई.
जा घेऊन. हा राहू द्या त्याला, घेऊन जा बाहेर, थोडं बसू द्या त्याला, गरमायला असेल मध्ये. बरं हा हा बोल बोल चल.
इकडं हो, लाज नको.
येऊ वाटायले का तुला रोज ते सांग, जाऊ दे. हा येऊ वाटायले का ट्युशनला रोज? हा येऊ वाटायले ना? हा बसा खाली मग. चला टाळ्या वाजवा एकदा सगळे, जोरात वाजवा टाळ्या, टाळ्याच वाजवा ना तुमच्या. हा शाबास. हा चला दुर्गाबाई तुम्ही बोला, चला. हा
मला
लास्टला नाही झालं, लय वेळ नाही संपायचं, आपल्याला वेळ नसते संपत आलं.
प्रणिताला म्हटलं मग पुन्हा एक आता
हा चला प्रणिता बोला. पुन्हा तसं नाही, उठ म्हणलं की उठायचं, आज्ञेचं पालन करायला नाही का? चल उठ पटकन संपवा ना बा, बोल
तिथले कोणी
सर सर मी त्या म्हणाले मी बोलतो.
चल. हा हा ठीक झालं का?
मला जायचंय पुढे.
हा
मला अगोदर शब्द पाठ करायचा म्हणलं की खूप कंटाळा यायचा. सरांमुळे मी आज ना शब्द पाठ करायला लागले. समजात बदल झाला. मी आज बाहेरचं खात होते, बाहेरचं खाणं बंद झालं.
अरमान इकडे सर.
बाहेरचं खाणं बंद झालं समजा.
झालं का? बरं चला अजून चल
सर मी त्या म्हणाले.
चांगलं खट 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 आले.
ये पुढे.
सर मी त्या म्हणाले.
मी येते.
बरं हा बिंदास बोला, मोकळ्या मनानं.
इकडे इकडे ग.
कवा शिकणार हो तुम्ही बोलायला? मोकळ्या मनानं बोलायला शिकायचं, कुणी नसतंय आप हे सगळे आपणच असतं. काय पाठव वाटलं पाठवायचं, नाही पाठवायचं राहू दे त्याच्यावर उभार, काही होत नाही, काही होत नाही, उभा त्याच्यावर मोडू दे नाव, काय नाही.
हा, काय होत नाही तुला दिसत.
हा बिंदास बोलायचं. हा
हा.
मला ना अं, दुकानचं खात होते मी आणि आईला आईचं काहीच काम ऐकत नव्हते, आता सगळं ऐकायला.
बरं अजून तुला अभ्यासाचं कसं वाटतंय काय नाही?
मी सांगितलं.
अभ्यासाचं एक दोन येत नव्हते, सगळं आलं मला आता.
बरं आता येईल का हजार पर्यंत ही संख्या येईल का मराठीत इंग्लिश मध्ये?
हो.
बरं शब्द पाठवायलेत का आता?
हो.
उगाच का करा. बरं अजून बदल? बरं बरं चल. हा
पुन्हा मी दुकानचं खात होते ते बी खाय नाही.
बरं आता घरचे काम ते करायला तुला सगळं समजायला, अभ्यास करा वाटायला का आता?
हा.
तुम्हाला आधी अभ्यास करा वाटत होता का?
नाही.
आता आवड निर्माण झाली का? आधी एकदा तरी अभ्यास करायची मनातून इच्छा होती का तुमची?
नाही माझी सर, माझ्या होती.
हा वा वा चलतंय. आता कोण येतंय? चला तुम्ही बोल का आता कोणाला बोलायचं?
मी म्हणले ना.
हा चल, हा चल शिवम
सर यश आलाय.
त्याला
चला ये मध्ये.
सर का शिवमला पाहिलं इथलं काय केलं?
उभार उभार. हा, काय पण उभार इथं गं, इथं उभार.
घेतलं.
हा, उभार उभार. हा म्हण.
मला आधी ना एक दोन येत नव्हतं, काहीच येत नव्हतं.
आता गेला.
आता मला सगळ्याच यायले, शब्द सुद्धा बनवायला येईल. आता मला शब्द चार चार पाच पाच येईल पाठ करायला.
जा ना बोलायचं नाही का?
जा ना बोल.
का
आता म्हणजे
आणि
ये.
अरे पहिलं वागण्यात कशी होती? आधी वागण्यात दुकानचं खात होते, मम्मीच ऐकत नव्हते, आता ऐकायलो, खायना
सर मी तू बघा म्हणायचं.
जा जाऊ आता काय बोलायचं ना कोण बघायला?
गेलो. अभ्यास आधी करू पण वाटत नव्हतं, आता करू वाटायले.
तुला बोल वाटतं तुला बोल.
तुला बोलायचं का?
प्रियंका उठव आता.
खरं काय एवढे कसे एवढे वर्षभर होऊन काय नाही.
आता झालं. प्रियंका उठ. उठ आता, झालं ना? हो सर.
हा झालं का?
झालं.
बरं चालतंय, बस खाली. टाळ्या वाजवा एकदा. हा
मी उठू का सर?
हा हा बरं बरं थांबा एक अजून कोणाला बोलायचं का बघा. बोललं मग चला. बोला ना म्हणलंय ना मला.
आता मग बरं जा. जा की.
चल चल हो पुढे.
पहिले मी दुकानचं खात होते, आता बाई सगळं बंद केलंय. पहिले मला अभ्यासाचं नुसतं करत होते, आता मी सगळं शब्द पण पाठ.
चला टाका.
आधी मला आहे ना एक दोन बी येत नव्ह एक दोन बी येत नव्हते, वीस पर्यंत बी येत नव्हते. मला दादाने एक दोन तीस शंभर पर्यंत शिकवले. पुन्हा स्पेलिंग पाठ करायला लावले एक दोनाच्या तीस पाठ झाल्या. पुन्हा ए अ ला काय येते, आ ला काय येते ते शिकवलं. आणि पहिलं आहे ना मी आहे ना दुकानचं असं पैसे भेटल्या भेटल्या खात होते. आता भेटले तर मी सांभाळून ठेवते.
छान चला. झालं का अजून?
मी सांगितलं.
बरं, तुमच्या अभ्यासाचं एक कोणाला बोलायचं अजून?
डबल
झालं का? मी येऊ का?
फुलं टाकायचे. हो सर, इकडून या, इकडून. Happy birthday to you.
हा.
Happy birthday to you. Happy birthday
रांगोळी टाकतील माझ्या अंगावर.
पाया पडायला वाटायला ह्याच्यामध्ये.
हा बस बस चला. आता नंतर आज वाढदिवस नाही, माझ्या वाढदिवसाला आपण अजून छान करू. आज आपला कार्यक्रम जो आहे ना, आपण शिक्षक दिनानिमित्त, म्हणजे तुम्हाला
मी नाही करायला.
मी हा बसा खाली. मी एक वर्षाखाली हा हा बसा खाली. एक वर्षाखाली ए शांत बसा चला. ए कृष्णा शांत बसा. बरं कृष्णा बस शांत शांत. ए शांत बसा चला.
मी आणले.
शांत बसा. हा शांत बसा. तर एक वर्षाखाली मी ठरवलं होतं की तुम्हाला शिकवायचं, आणि ते मी ठरवल्याच्या नंतर मला आठवतंय एक वर्ष व्हायला पूर्ण.
तुझी बहीण.
तर मला अशी इच्छा म्हणजे देवाला प्रार्थना केली की मी मला देवा माझ्या माझ्या त्रासातून दुखण्यातून बाहेर काढ, मी यांना करतो. आणि मी कसं तुम्हाला शिकवत शिकवत माझ्या सुधारणा होत गेली मलाच कळालं नाही. कारण एक काळ होता एक वर्षाखाली मी काही शिकवू शकत नव्हतो तुम्हाला. तर आज शिकवायची माझी पद्धत वाढली, माझी शरीराची क्षमता वाढली, माझी बौद्धिक क्षमता वाढली, मला सगळ्या चांगल्या गोष्टी. चला हे शांत बसा ऐका. आज तुम्हाला जे आहे ना मी फक्त शिकवायचं म्हणा शाळेतल्या शिक्षकासारखं म्हणजे दुसरे जे शिकवले तसं शिकवू शकतोय, पण मला येणाऱ्या भविष्य काळात एक चांगला प्रभावी नेतृत्व वाढवायचंय, त्यासाठी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवतोय. फक्त अभ्यासाचं म्हणलं तर मी तुमचं एक महिन्यात पण हे श्रेयस होता आपला, त्याला माहिती एक महिन्यात मी ज्युनियर अशी त्याची तयारी करून घेतली होती. त्या अभ्यासाचं काय एवढं अवघड नाही, पण मला तुम्हाला चांगल्या गोष्टी लावायच्या सवयी, त्याच्यामुळे मी करत राहिलो आणि तुम्ही मला साथ दिला. आणि काय चुकत असेल काय झालं तर मला सांगत राहा. तर आज तुमच्यासाठी खायला आणलेलं आहे, आपण ते वाटप करू. यश वाटप तुमच्यासाठी ककडी पण आहे. आज आधी फेंड खजूर द्या, पुन्हा ककडी देऊ. ककडी आणि त्यासोबत काळं मीठ आहे. बघा मी तुमच्या शरीराची पण काळजी घेतो. कधी मी तुम्हाला चॉकलेट दिलं नाही, बिस्किट दिलं नाही खायला, दिलं तर तुम्हाला पेंड खजूर किंवा कोणतं फळ किंवा असंच काहीतरी देतो.
आणि सर, तुम्ही आले तेव्हा ककडे आणला होता तर सगळ्यांनी वाटल्या होत्या.
हम्म हम्म
भाजी करायला त्या तेव्हा का आम्हाला सगळ्यांना वाटल्या.
अर्ध्या
तुम्ही काहीतरी आणलं आणि आम्ही दिसलं तर तुम्ही आम्हाला पण वाटलं, तुम्ही पण
मी अर्धी करून माझ्या बहिणीला एक दिली आणि मी एक.
हम्म राहू दे पुन्हा
सर,
दोन्ही दे एकदा. बाहेर पाणी आहे
राहू दे दोन्ही.
ते बाहेर दे, बाहेरच्या मोठ्या बाहेर दे, मोठ्या बाहेर दे ते बाहेर आतमध्ये
दे इकडं, इकडं आणि इकडं.
ते तसं काढून आहे का का काहीतरी घेऊन काढा. या ज्ञानो काढ ना ते
चला हातात दिला.
तर असंच मी जास्तीत जास्त मुलांना आरोग्याचं पण कसं चांगलं राहील यासाठी काळजी घेत राहतो आणि यांचं प्रेमानंच मला प्रोत्साहन मिळत आहे. आणि मी आयुष्यात आता ठरवलंय, एक वर्ष जिद्दीने ठरवलं होतं की या मुलांसाठी काय करायचं, तसे मी पुढे पण काही ध्येय ठरवले आहेत ते दिसलेच. मी प्रत्येक गोष्ट हा चिरून दे ना अर्धे अर्धे, आणि त्यासोबत काळं मीठ पण आहे त्या डबीतलं ते दे, काळं मीठ पण दे त्यासोबतच. तसंच मी जास्तीत जास्त करत राहणार आहे.
तुमचं नाव सगळं झालं.
स्वतःच्या शरीराची जेवढी काळजी घेतो तेवढीच मी प्रत्येक आपल्या मुलांची काळजी घेत आहे आणि तसं घेत राहणार आहे. कारण सर्व मुलांमध्ये आजाराचं प्रमाण खूप होतं, कारण मी सांगण्यापेक्षा त्यांच्या आईवडिलांना विचारू शकता. पहिलं सारखं आजारी पडायचे, त्यांचा आजारही पडणं कमी झालेलं आहे. तसंच ते कधीतरी आता खात असतात मुलं शेवटी, पण त्यांना बालवयातच एक संस्कार आणि विचार जात आहे चांगल्या गोष्टीचा, किंवा आपण आहारात काय घेतलं पाहिजे काय नाही. आजच्या येणाऱ्या काही दोन हजार अठ्ठावीस पर्यंत रिसर्चचं एक म्हणणं आहे की खूप मोठं मुलांच्या म्हणजे आरोग्याविषयी दुष्परिणाम खाण्यामुळे होणार. जसं की मागं काही वर्षापुढे आपलं मॅगीचे बंदी आलती, मॅगीमुळे मुलांवर घातक परिणाम मुलांवर घातक परिणाम होत होते. ते परिणाम किंवा माझ्या मला स्वतःला पण बाहेरचं खाण्यामुळं शरीरावर काय आजार किंवा त्रास झालते, मग ते होऊ नये म्हणून मी मुलांसाठी जास्तीत जास्त प्रयत्न केला. आणि त्यासोबत फक्त खाणं पिणंच नाही तर बौद्धिक क्षमता कसं वाढेल हे प्रयोग केले, प्रयत्न केलेत. की असे मुलं होते की ज्यांना अभ्यासातली थोडी पण आवड नव्हती आणि काहीच नाही, अभ्यासाची काही घेणं देणं नाही, फक्त खेळणं आणि हे करणं. तर ते मुलं आज छान प्रकारे अभ्यासाची आवड आहे त्यांना, अभ्यास करत आहेत आणि त्यांच्या सुधारणा आहे. अजून मला माहिती आहे हे तीन वर्ष मुलं राहिले ना आयुष्यात, कारण बालवयच असतं, चौदाव्या वर्ष किंवा सोळाव्या वर्षापर्यंत मुलांवर चांगले संस्कार आणि घडवायचे असतात. कारण आत्तापर्यंतचा इतिहास आहे, जे जे महान पुरुष असतील, शिवाजी महाराज असतील, अलेक्झांडर असतील, किंवा जे जे शास्त्रज्ञ असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आपले महात्मा ज्योतिबा फुले असतील, किंवा आपले जे कोणी असतील, अहिल्याबाई होळकर असतील, आपले महाराणा प्रताप असतील, या सर्वांनी महान पुरुषांनी बालवयातच खूप महान कार्य केलं होतं. मग मी जाणून आहे, त्यामुळं प्रत्येक मुलामध्ये मला माहिती इथं आज जेवढे बी असते त्याच्यामध्ये काहीतरी एक वेगळं गुण असतं आणि कला असते. मग मी त्यांच्या गुण आणि कला यांचं जास्तीत जास्त कसं संगोपन होऊन त्यांना आयुष्यामध्ये वापरता येईल ते बघतो. कारण मला संकामी किंवा रोबोट बनवायचे नाहीत, एक मालक बनवायचे, ओनर म्हणजे आपले मुलं स्वतः मालक झाले पाहिजेत, संकामी नाही. आणि त्यांना ते संवाद साधता आला पाहिजे त्यांच्याशी. बरं दे दिला दे ह्या मग, हां द्या, बरं द्या हां. तर ए आधी ते खाऊ द्या पुन्हा, चला बरं दे, हां बरं दे घे. तर पेंट खजूर आपले सध्या खात आहेत मुलं सर्व आनंदानं, आणि सोबत काकडी वाटप पण चालू आहे. तर ए दे जाऊ दे, खाऊ दे, दे दे आपला. हो हो आहे आहे, बस खाऊ दे.
हो, कुणाला पाहिजे?
संपलं पोराचं.
मला दे ना.
तर मुलांना खाद्याचं वाटप चालू आहे, त्यांचं त्यांचं चालू आहे.
आता.
देऊ दे, देऊ दे, दे. ए त्याला पण दे, दे हा खाऊ दे. तू पण खा, तुम्ही बी घ्या, देत देत खा तोंडा एक, तू पण घे तोंडात, घाल एक तोंडात, खात खात. अरे स्वतःच बघायचं असते पोटाचं, सगळेच बघायचं.
तिच्या भावाला.
सर एक एक कसं द्यायला तर ती मागायचा डबल.
कोण कोण ककडे दिले ना दे एक खायना का नाही मध्ये
माझा
नाही एवढंच इथं.
ककडे दिली नाही त्याला? बरं दे एक दे.
मग ह्याला दिला, याला
ए डबल नाही.
बरं खाऊ दे, तेवढे होऊ दे, तुझ्या हातात देतो मी.
हा
संपले का? तेवढे होऊ दे, दे. संपल्यावर देतो, संपल्यावर संपल्यावर देतोय, संपल्यावर देतो.
हा
मला दे.
झाले मीठ झाले.
तुला दे. संपले.
चल जा तुला.
बर बर थांबा, खा आता वाघा तो नाही तर स्टाईल वापरतो, तुला डोकं लावतोस. हा का सगळ्या.
अरे बाबा ती द्या आम्हाला, आम्ही खाल्लाच नाही.
ए हिला पण दे, तू पण खा, हिला पण दे एक. त्या हिला दिला, गौरीला दिला, गौरीला पण द्या.
हम्म किती आवडी आहे
हम्म हम्म बस गौरी खाली बसून खा. हा अरमान तुझ्या हातातला खा आधी दिले ना तुला.
काय
घे के खायला, खायचं म्हणलीस की.
घे की आणखी
हम्म
आणखीन त्या एवढं द्या.
हा तर आज हे मुलांचं पेन, मुलांनी सजावट केलेली आहे छान. आता खाली रांगोळीनं पण नाव काढलं होतं, तर ते खराब झालेलं आहे.
दम काढा रे.
हा हे झालं का? बाहेर जाता ते झालं असतं तर यश झालं बाहेर जायचं आता. हा चला आता हळूने चावून चावून खायचं असते माहितीये का? हे जा बाहेर तू यश, आता यश बाहेर जातो आता चल.
काय केली मला?
तर सगळे पुढे, हा ये शांत बस अरमान, पुढे बघ. सगळ्यांनी चावून चावून खा. अन्न जेवढं आपण जास्त चावून खाताना तेवढं जास्त पचन होत असते, आणि पचन झालं तर आपली बुद्धी चलते. तुम्ही वचवच खाल्लं का काय होते माहितीये का? तसंच आपल्या पचनातून खाली येते, आपली बुद्धी पण चलत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त हळूनी आणि चावून चावून खायची सवय लावा. लहानपणी आम्ही होतो तेव्हा मन व्हायची बत्तीस वेळेस चावून खा. आता ती मन पण राहिली नाही, पण तुम्ही तरी पण जेवढं चावून बारीक खाताय ना तेवढे खायची सवय लावा. आज माझा एक तुम्हाला एवढीच इच्छा आहे, एकच सवय आज gurupornima दिनानिमित्त मागतो मी की तुम्ही एक सवय लावा आजपासून की सरांनी सांगितलंय की आपल्या हळूने आणि चावून चावून खाल्लं पाहिजे. काय करतान का सगळे निर्धार? सगळे चावून चावून खाणार का? सगळे चावून चावून खाणार का? जोरे सोमाना हो. चावून खाणार का? भारत माता की वंदे वंदे भारत माता की. हा तर तुम्ही आता सगळे देशासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करणार एवढी प्रार्थना घ्या आज, आणि असंच चांगलं राहा. तुमच्यातून मला माहिती आज इथं जेवढे बसला तुम्ही भविष्यात खूप छान काहीतरी कार्य करणार आहोत, आणि तसं करून देव माझ्याकडून घेणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही छान करा. फक्त मार्क आणि पैसा तर कोणी पण कमवत आहे, पण आपले काहीतरी एक विशिष्ट खूप छान कार्य करायचंय समाजासाठी, सगळेसाठी. तर तुम्ही करा तयार आहात का पुढे चालून?
खूप मोठं काम करायचं काय? निसर्गाचं संरक्षण करायचं, झाडं लावायचे, झाडं वाचवायचे, प्रदूषण टाळायचं काय? हा, त्यासाठी तुम्हाला खूप बुद्धी वाढवावं लागन, अभ्यास करावा लागन, तरच ते सगळं होऊ शकतं काय? तर चला, धन्यवाद तुम्ही पाहिलात त्याबद्दल आणि सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मीच पुसायचं.
बर, देतो थांब.